नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चौधरवाडी मैदानातील संपूर्ण गट पळून झाले आहेत आणि आता सेमीचा थर्रा आपल्याला बघायला भेटणार आहे. काही टॉप नंदींचे सेमी आणि काही सेमीमध्ये टॉपच्या लढत या व्हिडिओच्या मार्फत आपण टॉप नंदींचे सेमी बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बावधनकरांचा लक्ष विरुद्ध चिमण्या एक मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये बावधनकरांचं लक्ष पळणार आहे सेमी 5 तास 5वरून, तर चिमण्या आणि साई पळणार आहे सेमी 5मध्ये तास क्रमांक 3वरून. त्याच्यानंतर मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा भरपूर दिवसांनी मैदानात आला आहे. तो आपला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसणार आहे. त्याचा पायरा आहे वजीर. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा आणि आपशिंगेचा चित्र्या ही जोडी आपल्या सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मुरुमचा सुंदर आणि शनी शिंगापूरकरांचा चित्र्या चालू सीझनचा बादशाह आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरून पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर मानकरकरांचा वादळ आणि त्याच्यासोबत आहे पिस्तूल. चालू सीझनमध्ये टॉपला पळतो पिस्तूल. ही जोडी आपल्या सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.